जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकोणतीस ऑगस्ट धर्म म्हणजे निधी आणि अध्यात्म यांचा संयोग बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते दैत्य आणि अद्वैत्य ही काय भानगड आहे बरे भगवंतापासूनच सर्व झाले एकापासून दोन झाले आपण मूळ स्वरूपापासून बाजूला झालो म्हणून दैत्य आले मायेमध्ये सापडले नाही म्हणजे दैत्यात राहता येईल माया कल्पनेचीच झाली तिला कल्पनेनेच मारावी एकच करावे दैत्यात जे राहिले त्यांच्या नाती आपण राहावे भगवंताचे होण्याकरिता ज्याने मी वेगळा झालो ते सोडावे ज्याच्यापासून माया निर्माण झाली त्यालाच शरण जावे माया तरी भगवंतामुळेच झाली जो भगवंताचा होतो त्याला माया नाही पादत मायेचा जोर संकल्प विकल्पात आहे अखंड स्मरणात राहावे म्हणजे नाही माया मायाबाद भगवंताचे नाम हे स्थिर आहे पण रूप मात्र सारखे बदलते प्रत्यक्ष साकार रूप हेच काही रूप नव्हे जे जे आपल्या कल्पनेमध्ये येऊ शकेल ते ते सर्व रूपच होय भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही म्हणून ते पूर्ण आहे समाधान हा पूर्णत्वाचा स्वभाव होय म्हणूनच जे पूर्ण नाही ते समाधान भगवंताकडून येणारी शांती हेच समाधान होय आणि हेच पूर्णपण आहे जे शास्त्र समाधान देते तेच ख शास्त्र खरे होय आणि ज्याने शांती आणि समाधानाचा लाभ होतो तोच खरा धर्म होय मन मन्ज, धर्म म्हणजे नीती आणि अध्यात्म यांचा संयोगच जो दुसऱ्याच्या हिताकडे न पाहता आपल्या हिताकडेच पाहतो तो स्वार्थीच होय सुख व्हावे ही मनुष्याला इच्छा असल्यामुळे अस्वस्थ अस्वस्थपणा येतो या अस्वस्थेतमधून तळमळ निर्माण होते या तळमळीमुळे जगाच्या सर्व सुधारणा बाहेर पडतात पण ह्या सुधारणा जितक्या जास्त होतात तितके मनुष्याला दुःख जास्तच होते जी विद्या केवळ नोकरीचे साधन आहे ती अपूर्णच असते असली विद्या पोटापुरतीच समजावी ती समाधान देऊ शकणार नाही समाधान देणारी विद्या निराळीच आहे म्हणून लौकिक विद्येला फार महत्व देऊ नये एखाद्या वेळी आपल्याला असा संशय येतो की जगात कुठे सुख समाधान आणि आनंद आहे का पण तो संशय बरोबर नाही कारण ज्या गोष्टी जगात नाहीत त्याचे नावच कसे निघेल असमाधान याचा अर्थ समाधान नाही ते यावरून असे स्पष्ट दिसते की आधी समाधान असलेच पाहिजे दिवाळीमध्ये सुखाचे जे असेल ते आज करतो आणि दुःखाचे जे असेल ते आपण उद्यावर टाकतो याचा अर्थ असा की आपली काळजी नाहीशी झालेली नसूनही आपण आजचा दिवस चांगला म्हणजे काळजीविरहित घालवितो उद्या पुन्हा काळजी आहेच पण जो भगवंताचे स्मरण ठेवी त्याला काळजी घेऊच नसते बोधवाक्य ज्याची प्रत्येक कृती रामाच्या स्मरणात होते तोच खरा राम राहतो प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून सर्वानि मिलन श्रीरामा जया अकरा श्री राम जय जय राम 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 श्री रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद